मित्रांनो, अख्ख्या गर्दीतून आम्ही आता इकडे बाहेर निघालो. आता थोडा श्वासा श्वासा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज तयारी करून सर आम्ही चाललो आहे आज मोठ्या महादेवाच्या दर्शनाला.
ओम्या, ऋषा, अहो सागर, आमचा सागर पाला ना वादोडू.
भौरे वगैरे त्याला म्हणा भौरे.
मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.
तर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि इकडे आमचे छोटे रायडर ओम ओमड्या बोंबड्या हे एक आमचे एक आम्हाला मध्ये भेटले, ज्यांना आम्ही पिकअप केलं. भोलेनाथ महाराज आमचे एक लाख सबस्क्रायबर होते. काय झाडी, काय डोंगर. हा, आता भारी पाहिजे.
यांचा व्हिडिओ वगैरे पुढे जाऊन पुढून घे, पुढून आता. हा.
रतायन फोटो सेशन चालू झालं मित्रांनो. डोंगर पाहिला नाही काय, लगेच फोटो काढायला लावून आता.
अरे मा भाऊ मा भाऊ सात वाजता म्हणजे फोटो काढणार होता.
हा, एकदम अत्यंत डोंगरे डोंगरे ओलांडी आम्ही आता जाई राहिलो. ते पाहू शकता किती गाडी पिकअप धरत नाही डायरेक्ट, म्हणजे ना खतरनाक डायरेक्ट. आता मस्त, आता मस्त आम्ही आता पराळी चिवडा घेतलाय आणि कुठेतरी बसू. ऐ बाय बाजूला करणार आहे, तुला समजतं का रे? व्हिडिओ चालू येणार आहे. हा, आमच्या ड्रायव्हरला पण भूक लागून गेलेली आहे.
एकटे खाते माईच्या भुकडी एकटे एकटे विजू भाऊ एकटे एकटे खाते राहिले. मी भांग पाडू राहतो ना.
अरे इकडे लाडू दे रे. काय गप्पा गप.
बघू शकता मित्रांनो, याला म्हणतात राजगिऱ्याचा लाडू.
अरे बाबो.
तुम्ही तर कधी खाल्लाच नसेल. हे बघा,
हा
मी कोण दाखव बाबा.
हा बघा मला पॅकेट मिळालं.
मित्रांनो, उपास असल्या कारणास्तव राजगिऱ्याचा लाडूवर आज भावा लागू राहिलो.
बबलू भाऊ, दीपक भाऊ चौधरी आणि बबलू कुमार यांचा आज जीव तळमळत आहे, कारण ते सकाळी सात वाजता निघून रात्री बारा नाही सकाळी सकाळी सातला निघून थांब मित्रा मित्रा थांब सकाळी सातला निघून बारा वाजेची रिटर्न येणार होते, कामाला जाणार होते.
तो दिसत नाही, फक्त शर्ट.
एवढे त्यांचे एकदम स्टॅमिना आहे का ते कष्टाळू मुलं आहे.
हा भाड्या
हो मित्रांनो, म्हणून सांगतो चिवडा खा.
अकरा पर्यंत घरी.
बारा दिवस कधी फिरायला जायचं तर पुरा दिवस घाला, एक तास लेट निघा पण दोन तास पुढे जास्ती घाला, त्यालाच मजा म्हणतो. ते काय सातला जायचं बाराला घराचं येडं गाडी ठेव फोन चालू ठेव ठेव.
ट्रॅफिक मध्ये अटकलोय.
इज्जत काय
जायचे काम आहे ते रे.
नाही पण बाबा.
अरे चाळीस म्हणलं आता कशी होते घरा गेला.
इज्जत तर पाहिजे ना खाली म्हणजे
हा जाय ऋषा, ऋषा, ऋषा जाय,
पण तुटून राहिलं ना.
ऋषा जाय,
मी असं जाऊन असं रिटर्न येऊन आणतो बाप्पा.
ऋषा जाय. मित्रांनो, अत्यंत
हो ॲप काय इथं सांग रे सागर बोलायला रे.
ज्याला ज्याला रोज घाटचढाची सवय आहे त्याने तिथं यायचं बरं का, नाही तर अन्यथा येऊ नये.
नाही तर अन्यथा यायचं नाही. कोण पडलं रे? काय रे?
अ मला बोलते रे,
गाडी गेली
गाडी खाली पडी गेली डायरेक्ट. नको रे, नको रे. मित्रांनो, अख्ख्या गर्दीतून आम्ही आता इथं बाहेर निघालो. आता थोडा श्वासा श्वासाला हा
भाऊ याला काय झालं? भाऊ याला काय
अरे पॉकेट मारून पळाला तो जर.
पॉकेट मारून पळी गेला आडी.
हॅलो हॅलो,
आडी घाम पुशी पुशी आणि एडे फिरायचं आम्ही.
थांब रे.
काय काय आवड, एवढी आवड आहे काय माहित. गाडी काय लहानाच्या इथं वर रताळ्यांनो
हो रामफळ पाय रामफळ.
रामपळे का तरी कंदामुळे रे.
अरे मग ते रामचे काय असं म्हणतो मी.
भोंगा गँग, भोंगा गँग,
कुत्ते काय कुत्ते काय कुत्ते काय कुत्ते काय.
भोंगा गँग, भोंगा गँग.
मला सांग तुझं काय प्लॅनिंग काय? मी काय मी काय बोलून टाकत.
तिला मग वहिनीला सांग.
काय बोलायचं ते सांग मला.
आणि थोडक्यात त्याचा मित्राचा फोन आलाय, तो याला घेऊन नाही आला आणि तो कटाकटा करतोय.
आमच्या आणि काय दोन सात वाजता येणार होते.
कटाकटा करायला तो डायरेक्ट.
अरे आज मी आता असं चारी बाजूला एवढा नाही रे भाऊ.
म्हटलं सगळे चष्मा घेत आहेत तर आपण पण एखादा चष्मा ट्राय करून पाहू.
आमचा मित्र ऋषी तो हारून गेलेला आहे. आता त्याला शोधण्याचं कार्य आमचं चालू आहे. ऋषा सापडला का रे? येतोय चेहरा काळा येतोय. एवढ्या मोठ्या बाजारामध्ये आमचा ऋषा हारून गेला होता, आता आमचा ऋषा सापडला.
हो सापडले आपण.
ऋषाला
मम्मी मी मोठा महादेव आलो हा.
हा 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 मी मंदिराजवळ आलोय. आता मंदिराचा मधला तुम्हाला व्ह्यू दाखवू आम्ही. आणि सोन्यासारखं लेकरू चोरीला चालला जाईन रे.
पप्पा मला काय आधी
नको आम्ही कर पॅन्ट बदली करके आले.
अरे
छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी महादेव.
अरे अरे
अरे गणपती बाप्पा, एवढी मोठी गर्दी आहे.
असं म्हणजे एवढी गर्दी तुम्ही कधीच पाहिली नसेल.
ये- मित्रांनो, एवढी गर्दी तुम्ही कधीच पाहिली नसेल. हे फक्त मोठा महादेवाला पाहायला मिळते.
चपला नका चोरा.
<laughs> चपला नका चोरा. आमच्या मित्राची चप्पल चोरी होऊन गेली आडी.
कुठे साडेपाचशे एकच आहे.
करू नका चुकून पण.
बोगस माणूस आहे हा, हा.
मित्रांनो, हा ओम्या हा बिचारा गरीब आहे आणि पण हा हा बिचारा एकदम गरीब आहे खरंच. हा डायरेक्ट ना मनापासून बोलतो. आणि हा आहे ना, हा हा रताळ्या, हा जास्त हा गरीब नाही, गरीब कुठे आमचा आमचा एक आमचा एक वाघ्या, आमचा वाघ्या एकदम शांत बसला इथं आडी आडी. आमचा वाघ्या एकदम शांत बसला डायरेक्ट.
महादेवाचे दर्शन झाले आणि आमच्या गाड्या घराकडे निघाल्या.